प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128. माजी विद्यार्थी आणि स्काउट सेवाभावी संस्थेच्या वतीनं संस्थेचे मुख्य विश्वस्त आणि जिल्हा प्रशिक्षण आयुक्त रत्नाकर पगारे यांनी वयाची 85 वर्षे पूर्ण केल्याबद्दल त्यांचा गुणगौरव आणि सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, जिल्हा प्रौढ संसाधन आयुक्त काशीनाथ बुचडे, माजी आदर्श शिक्षक सोमनाथ कळसकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेचे समन्वयक सुधीर ब्राह्मे यांनी केलं, तर संस्थेचे उपाध्यक्ष दिगंबर बंदावणे यांनी सन्मानपत्राचं वाचन केलं. यावेळी स्काउट्स गाईड प्रौढ संसाधन आयुक्त काशीनाथ बुचडे यांनी पगारे सरांच्या कार्याबद्दल माहिती दिली.
श्री रत्नाकर पगारे अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील कनोली गावी एका सामान्य कुटुंबात आपला जन्म झाला. 9 भाऊ आणि 3 बहिणी अशा 12 रत्नांच्या हारातील मोठे रत्न म्हणून सर्व जबाबदाऱ्या आपल्या समर्थ खांद्यांनी पेलल्या आणि सर्वांची आयुष्य घडविले. 3 नद्यांच्या संगमावर असलेल्या झपाट्याने शहराकडे झुकत चाललेल्या संगमनेरच्या सत्यात्तराचे आपण चक्षुर्वै सत्यम साक्षीदार आहात. राज्यात हजारो स्काउट घडविताना सुमारे 6 पग आपण स्काउट्स आणि गाईड्स या अराजकीय स्वयंसेवी चळवळीचे दीपस्तंभ बनून राहिला आहात. तपस्वी जीवन जगताना वयाच्या 74व्या वर्षी माजी विद्यार्थी व स्काउट सेवाभावी संस्था आपण स्थापन केली.
खऱ्या अर्थानं प्रशिक्षणासाठी आमचे पगारे सरच होते. मला जे आतापर्यंत मान सन्मान मिळत गेला, मी जिल्ह्याचा प्रशिक्षण आयुक्त झालो केवळ त्यांच्यामुळं, जिल्ह्याचा आयुक्त झालो त्यांच्यामुळं, जिल्हा मुख्य आयुक्त झालो त्यांच्यामुळे झालो आणि राज्याचा उपाध्यक्ष म्हणून 3 वर्ष मी राज्याचा महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईड संस्थेचाही उपाध्यक्ष होतो केवळ त्यांच्यामुळं. आज त्यांच्या अंडर मी संगमनेरला भरपूर कोर्सेस घेतले त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नंतर स्वतःही कोर्स घेऊ लागलो. परंतु केवळ का घेत होतो तर आमचे पगारे सर हे 14 वर्ष भोरला होते.
सहाय्यक आयुक्त म्हणून संपूर्ण ट्रेनिंग सेंटर सांभाळत होते आणि त्यांच्यामुळे मला ऑर्डर येत होत्या. आणि आतापर्यंत जवळजवळ त्यांचा शिष्य, त्यांचा पहिला चेला मी जी पात्रता महत्वाची आहे AWB, त्यानंतर PLT केलं, ALT केलं आणि सर्वात उच्च पात्रता धारक म्हणून LT, त्यांचं जे प्रशिक्षण आता आहे स्काउटचं LT, तशाच प्रकारचं प्रशिक्षण माझं LT पूर्ण झालेलं आहे. केवळ याला जबाबदार आहेत आदरणीय पगारे सर.
प्रार्थना हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, राष्ट्रपती पारितोषिक विजेते सोमनाथ कळसकर गुरुजी यांनी रत्नाकर पगारे यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
पगारे सरांनी आपल्या विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिलेलं आहे ते म्हणजे शिस्त, नियमितपणा आणि शिस्त. ज्याच्या जीवनामध्ये शिस्त आहे तो आयुष्यभर मोठा होतो, समाधानाने जगतो, आनंद राहतो. असं त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांचे सर्व माझे विद्यार्थी आणि त्यांची काढलेली संस्था यांनी त्यांचा जो हा आविष्कार सोहळा आयोजित केलेला आहे त्यांना मी धन्यवाद देईन, त्यांचं अभिनंदन करेन. पगारे सरांची शिस्त म्हणजे अतिशय आहे. मी ज्या ज्या वेळा पगारे सरांना मीटिंगचं आमंत्रण देईन, 11 वाजता म्हटलं की 11 वाजता ते हजर. कोणते सर आणि पगारे सर अतिशय टाईम म्हणजे टाईम. ही वेळ फार महत्वाची आहे, वेळेला फार महत्व आहे आणि ते सांभाळतात. त्यांच्या या कामामुळं दुसऱ्यासाठी जो काम करतो त्याला परमेश्वराची साथ राहते. मी सुद्धा 84 वर्षाचा तरुण आहे आणि अनेक कामं माझ्या हातून चालू आहे.
मागच्याच आठवड्यामध्ये डॉक्टर साहेबांची मीटिंग झाली. त्यांना नेहमी फादर हुबर यांची खूप आठवण येते. कधी गप्पा मारताना ते ज्ञानमाता आणि फादर हुबरचं सांगत असतात की खूप चांगले पैलू त्यांच्यावर त्या काळामध्ये त्यांनी पाडले आणि जे स्काउटचे कॅम्प जायचे आणि त्या कॅम्पमध्ये त्यांना जे प्रशिक्षण मिळालं, म्हणजे अगदी स्वतःच्या हाताने स्वयंपाक करणं आणि एक स्वयंशिस्त लावण्याचा प्रयत्न फादर हुबर यांनी केला. आणि तेव्हा डॉक्टर तांबेंनी पहिल्यांदा समुद्र पाहिला, त्यामुळं तो पहिल्यांदा पाहिलेला समुद्र फादर हुबर यांच्यामुळं हे कधीच विसरू शकत नाही. आणि आपण तर बघितलं की आता पगारे सर म्हणजे एक उत्साहाची मूर्तीच आहे, वय काही वयच समजत नाही अशी त्यांचं सुद्धा एक त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आजही ते आपल्या संपूर्ण या स्काउटच्या कार्यासाठी त्यांनी वाहून दिलेला आहे. खूप मोठा ग्रुप हा या ठिकाणी आहे.
म्हणजे नवीन पिढीमध्ये ज्या पद्धतीचे संस्कार व्हायला पाहिजे, म्हणजे लॉर्ड बॅडन पॉवेल यांनी जे केलं त्याच्यामध्ये काय होतं की त्याचं कॅरेक्टर, त्याचे नैतिक त्याचं घडण झाली पाहिजे. दुसरं म्हणजे शिस्त आणि तिसरं म्हणजे पॅट्रियोटिझम म्हणजे राष्ट्रभक्ती. या तीन गोष्टीसाठी त्यांनी ती चळवळ सुरू केली आणि ती जगभर ती चळवळ गेली. नंतर पुन्हा त्यांनी जवळजवळ आता एकशे काहीतरी 1910ला सुरू झाली मला वाटतं ना, 7ला सुरू झाली. आणि मग स्काउट आणि मग गाईड मुलींसाठी सुरू केलं त्यांनी 1910. आणि काय असतं की शेवटी म्हणून माणसं घडली पाहिजेत ना. शेवटी देश म्हणजे तरी काय असतो, तो माणसाने बनतो. तेव्हा ते चांगले नागरिक असतील तर देश चांगला बनतो, चांगले घर कुटुंबातले लोक असतील तर कुटुंब चांगलं बनतं. आणि म्हणून स्काउटमध्ये जे संस्कार होतात मित्रांनो ते इतके महत्त्वाचे आहेत, कारण तशी चळवळ आपल्याकडे दुसरी नाही आहे. आपल्याकडे असं काही मुलांना काही संस्कार करावं, मुलांवर हे करावं, अशा प्रकारची चळवळ जी आहे स्काउटची ती खूप महत्त्वाची आहे. आणि जे योगदान आदरणीय पगारे सरांनी दिलं, की किती मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी आता 85 वय आहे त्यांचं, ते आता आपण क्रोनॉलॉजिकली म्हणूया की त्यांचं जन्मतारखेवर 85 वय आहे, परंतु इतका उत्साह, इतका उत्साह. आता त्या दिवशी आम्ही स्काउट मी ठरवलं, मी आमचे चासकर सरांची माझी नेहमी चर्चा व्हायची, मी त्यांच्या पाठीमागे राहिलो की काही करून सह्याद्रीच्या प्रत्येक युनिटमध्ये स्काउटची चळवळ सुरू झाली पाहिजे.
रत्नाकर पगारे यांनी 40 वर्षे ज्ञानमाता विद्यालयामध्ये स्काउट्स मास्टर म्हणून काम पाहिलं, तर 14 वर्षे त्यांनी राज्याच्या भारत स्काउट्स गाईड प्रशिक्षण केंद्रात सहाय्यक आयुक्त म्हणून काम केलं. त्यांना 2 वेळा राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित केलं गेलंय. आज तागायत ते स्काउट्स गाईड सेवाभावी संस्थेचं काम करतायत. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. त्यांनी आपल्या देहदानाचाही संकल्प मागील काही दिवसांपूर्वी केलाय. यावेळी सत्कारमूर्ती पगारे यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना त्यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांचे, ज्येष्ठ नागरिकांचे आणि उपस्थित मान्यवरांचे आभार मानले, तर संस्थेचं अभिनंदन केलं.
मित्र, I am retired but not tired. मी फार थोडक्यात घेणार आहे. तुमच्या समोर जो उभा आहे, डॉक्टर विचार करता, तुम्ही विचार करता, तुम्ही काय खाता? जगणं हे आहारावर नाही, जगणं हे अंतःकरणामध्ये तुमचे कोणते विचार आहेत त्याच्यावर जगणं आहे. बऱ्याच वेळेला अंतःकरणातले विचार तुम्हाला अशक्तपणा आणतात. द्वेष, मत्सर, स्वार्थ अनेक गोष्टी आहेत. आणि समोरची माडी पाहिली, घर पाहिलं, असं मला नाही, बरोबर? हे असं कधी मिळेल? अशा प्रकारच्या कोणत्याही भावना ज्या वेळेला तुमच्या अंतःकरणामध्ये नसतात त्याला शुद्ध जगता येते. अन्नावर नाही होत, अन्नावर अजिबात काय होत. एक पोळी दिवसाला दिवसाला 2 पोळी, सकाळी संध्याकाळी, काही दुसरं काही नाही. तेव्हा अशा प्रकारे जगण्याचा जो दृष्टिकोन जो मला मिळाला, तर माझ्या सहवासामध्ये काही माणसं आले. फादर उबर आले, फादर एडमंड आले, मदर तेरेसा आल्या, APJ Abdul Kalam राष्ट्रपती पदक स्वीकारताना त्यांच्याबरोबर 4 मिनिटं बोलण्याची मला संधी मिळाली. झैल सिंगाबरोबर अर्धा तास जेवणाची संधी मिळाली. असे अनेक माणसं बाबा आमच्याबरोबर अर्धा तास चर्चा करता आली. आणि यातून मला कळलं, ही माणसं किती महान आहेत, यांनी आयुष्य वेचलं, पण धार्मिकता, कष्ट करण्याची तयारी, आई अडणी, पण एका ध्येयासाठी संगमनेरला आले. 46च्या अखेरीस, 47च्या सुरुवातीस, आणि संगमनेरला ज्ञानमाता विद्यालयाचा पाया घालण्याकरता इथेच स्थायिक. 12 भावंड मार्गी लावले. आम्ही 9 शिक्षक आहेत. आता रिटायर सगळेच आहेत, कोणीच राहिले, सगळे रिटायर आहेत, कोणी.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष नारायण इटप, खजिनदार डॉक्टर संजय गुंजाळ, शशिकांत गुंजाळ, सुधीर ब्रह्मे, रावसाहेब पारासूर, राजाराम टपले, सचिव नारायण उगले यांसह अनेकांनी सहकार्य केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.